नांदेड जिल्हा काँग्रेस सेवादल जिल्हा उपाध्यक्ष गणेश ढगे यांची महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले यांनी नांदेड काँग्रेस सेवादलाच्या जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती केली. ते नियुक्तीनंतर प्रथमच पक्ष कार्यालयात आले असता काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले.
तर जास्त काही सांगणार नाही. आज तर निवड झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे जे जुने दिवस होते ते आणण्याचा आम्ही प्रयत्न करू.
सेवादलाचा कसा विस्तार?
प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वाडी तांड्यावर काँग्रेस पार्टीचे सदस्य किंवा पदाधिकारी या सगळ्याला सन्मान देऊ आणि त्यांना पक्षाकडे वळवण्याचा प्रयत्न करू.